आपण सर्व आहात आणि सर्वांच्या वतीने हा प्राऊड फील करणारा क्षण आहे मॅडमसाठी. या ठिकाणी अशोकदादा बुरबुरे यांच्या काही ओळी मला आठवतात. सूर्यपिलांनो ज्ञात असू द्या आपुले घर सूर्याचे, सूर्यपिलांनो ज्ञात असू द्या आपुले घर सूर्याचे, मळ्यामध्ये या प्रकाश पिकतो हे वावर सूर्याचे. का घटनेचे पाने पाने इतकी प्रकाशदायी, का घटनेची पाने पाने इतकी प्रकाशदायी, कारण त्यावर हस्ताक्षर झाले आहे सूर्याचे. राजगृह हे ग्रंथालय वा केवळ वास्तू नाही, हे तर आहे विश्वासाठी चिंतन घर सूर्याचे. दीक्षाभूमी सद्धम्माचा उजेड देते विश्वा, आणि इथून फिरते धम्मचक्र या विश्वावर सूर्याचे. तर मॅडमचा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.